आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. जमिनीची नोंद घालण्यासाठी स्वतः तसेच खाजगी व्यक्तीमार्फत पन्नास हजाराची लाच मागणाऱ्या कर्नाळ येथील तलाट्यासह दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे सांगलीचे पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील यांनी दिली. तलाठी तानाजी पांडुरंग फराकटे वय एकोणपन्नास, राहणार विश्रामबाग सांगली, गणेश विश्वास कांबळे वय तीस, राहणार पद्माळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. तक्रारदाराने कर्नाळ येथे जमीन खरेदी केली आहे. त्याची सातबाऱ्यावर नोंद करण्यासाठी तलाठी फराकटे यांनी पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. याबाबत तक्रारदाराने सांगलीतील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. विभागाने तक्रारीची पडताळणी केल्यावर तलाठी फराकटे यांनी पंचांसमोर पन्नास हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडीनंतर चाळीस हजाराची मागणी करून कांबळे याला भेटण्यास सांगितले. कांबळे यांनी फराकटे यांच्यासाठी पन्नास हजारांची लाच मागून लाच देण्यास प्रोत्साहित केल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे सांगलीचे पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाने निरीक्षक किशोर खाडे, ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार, चंद्रकांत जाधव यांनी ही कारवाई केली.